शिंदेंच्या शिवसेनेची राजेश शहावर कारवाई पाहायला मिळते. वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये राजेश शहांचे उपनेतेपद काढून घेण्यात आलेले आहे. शिंदेच्या शिवसेनेकडून आता ही कारवाई करण्यात आलेली आहे. या घटनेच्या चौथ्या दिवशी आता ही कारवाई शिंदेच्या शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेनं राजेश शहावर ही कारवाई केलेली आहे. वरळीतील हिट अँड रन प्रकरणी राजेश शहा यांचं उपनेतेपद आता शिंदेच्या शिवसेनेकडून काढण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण. निखिल, शिंदेच्या शिवसेनेने राजेश शहावर तीन दिवसानंतर आता कारवाई केलेली आहे, उपनेतेपद काढून घेतलेले आहे. त्यांच्या मुलाला अटक करण्यासाठी अगदी तीन दिवस पोलिसांनी देखील घालवले होते.
नक्कीच वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये सर्व सर्वात प्रथम आहे ते राजेश शहा यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं आणि राजेश शहाच्या यांना ताब्यात घेतल्याच्या नंतर आता मिहीर शहा यांचा मुलगा जो या प्रकरणात मुख्य आरोपी आहे त्याला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. या संपूर्णपणे प्रकरणात पाहायचं झालं तर राजेश शहा यांनी मिहीर शहाला लपवण्याचा आणि तसेच पळून जाण्याचा देखील या संदर्भात जे आदेश आहेत ते सांगण्यात आलेले होते आणि या प्रकरणी हे आता संपूर्णपणे प्रकरण राजकीय भोवऱ्यामध्ये अडकलेलं असताना राजकीय देखील खूप आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर आता शिवसेनेकडून ही जी अधिकृत अशा प्रकारचं लेटर काढत ही कारवाई आहे ती करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये कार्यमुक्त आहे ते करण्यात आलेलं आहे. शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी अधिकृत पत्र काढत अशा प्रकारचं उपनेते पदावरून राजेश शहा यांना कार्यमुक्त केलेलं आहे. एक प्रकारे शिवसेनेकडून ही यांना तंबी दिल्याचं देखील या, या ठिकाणी पाहायला मिळते, कारण राजेश शहा यांनी शिवसेनेचं उपनेते पद आहे ते भूषवलेलं आहे, परंतु या प्रकरणामध्ये हिट अँड रन वरळी प्रकरणामध्ये कुठेतरी मुलाचा या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी असून हे प्रकरण आहे ते अतिशय गंभीर प्रकारे घडलेलं आहे. यामुळे शिवसेनेने केलेली ही कारवाई आपल्याला या ठिकाणी म्हणावी लागेल आणि या संद या सगळ्या प्रकरणामध्ये आता ही कारवाई केल्याच्या नंतर पोलिसांकडून देखील वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये जो अधिकचा तपास आहे तो आता सुरू आहे.
निखिल, मुख्यमंत्री शिंदेंना तीन दिवसांनंतर जाग आली असं म्हणायचं का? काल त्यांच्या मुलाला म्हणजे मुख्य आरोपीला अटक होते, आज बुलडोजर चालवला जातो ज्या बारमध्ये त्या हा आरोपी दारू पीत होता आणि त्यानंतर राजेश शहावरती आता शिंदेच्या शिवसेनेकडून कारवाई केली जाते.
नक्कीच ही कारवाई करण्यासाठी शिवसेनेला तीन दिवसाचा वेळ आहे तो का लागला हा देखील प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय, कारण या संपूर्णपणे प्रकरणात आहे ते पहिल्याच दिवशी राजेश शहा यांची संपूर्णपणे इन्व्हॉल्वमेंट आणि या प्रकरणामध्ये त्यांचा मुलगा देखील असल्याचं हे.
नक्कीच नक्कीच निखिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.